जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची बातमी, आज भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा जोरदार धक्का. नेत्यांची सोडचिठ्ठी निवडणुकीच्या तोंडावरतीच आता भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. राज्याची निवडणूक आता लवकरच होणार असून आज झालेल्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राला वगळण्यात जरी आलं असलं तरी एक महिन्याच्या नंतर महाराष्ट्रातील निवडणुका या घोषित होणार आहे. लोकसभेला झालेला दारुण पराभव, फोडाफोडीचं राजकारण आणि युतीमध्ये घेतलेले जे नेते आहेत, ज्यांना मंत्री केलेलं आहे, त्यांच्याच विरोधात भारतीय जनता पक्ष आतापर्यंत लढत होतं. भ्रष्टाचाराचा आरोप केल्यानंतर आपल्याकडे घेऊन त्यांना मंत्रिपदी विराजमान केलेलं आहे आणि हे लोकांना आवडलेलं नाही आणि याचमुळे भारतीय जनता पक्षाला एक मोठा धक्का बसलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माजी खासदार असलेले शिशुपाल पटेल यांनी आज बीजेपीला सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रफुल्ल पटेलांचा दारुण पराभव करणारे शिशुपाल पटेल, ज्येष्ठ नेते भाजपचे, यांनी आज भाजपला सोडचिठ्ठी दिल्यामुळे भंडारा, गोंदिया, विदर्भामध्ये एक मोठा झटका भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे. शिशुपाल पटेल यांची भंडारा, गोंदिया त्याचबरोबर विदर्भात चांगली ताकद आहे आणि त्यांच्या जाण्याने काँग्रेसला फायदा तर भाजपला मोठे नुकसान झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळात कोण बाजी मारेल? कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.